जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण पाचव्या दशकातील सहावा शुद्ध ज्ञान निरूपण समास उजळणीमध्ये पाहतोय. मी कोण ऐसा आहेत धरून पाहता देहातीत अवलोकिता नेमस्त स्वरूपची होये. इथपर्यंत काल आपण पाहिला विषय. ही ओवी सुद्धा अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आहे बरं का. मी कोण म्हणजे आपली ओळख हे जर तपासून पाहिलं तर ती देहातीत आहे हे लक्षात येईल, आणि ते जर तपासलं आपण तर आपणच स्वरूप होऊन जाऊ असं समर्थ म्हणतायत. स्वरूपची होये. आपल्या हातात समजा एक पिकलेला आंबा आहे आणि आपल्या दुसऱ्या हातामध्ये एक कैरी आहे. आता या दोघांमध्ये फरक काय आहे असं विचारलं तर आपण म्हणू एक पिकलेला आहे आणि एक कच्चा आहे. हाच फरक स्वरूप असण्यामध्ये आणि आपण देहामध्ये असण्यामध्ये आहे. फळ एकच आहे, ते पिकल्यानंतर आंबा होतं. तेच फळ कैरी म्हणूनही कच्च्या अवस्थेमध्ये असतं. तसं देहबुद्धी असणं आणि आत्मबुद्धी असणं हा फरक आहे. व्यक्ती तीच राहते, फक्त स्थिती बदलते. ही स्थिती आपल्याला बदलता येत नाही गुरुकृपेशिवाय. हा विषय महत्त्वाचा आहे जो जाणून घेणं आवश्यक आहे. म्हणून तर नाथ महाराज सद्गुरूंकडे गेले. त्यांनी सांगितलं की मला मी कोण हे माहीत नाही म्हणून तुमच्याकडे आलोय. ब्रह्मचैतन्य महाराज तुकामाईंकडे गेले, अर्थात त्यावेळचे गणुबुवा. तुकामाई अंगावरती धावून आले, म्हणाले मी तुझा खून करतो. कोणाचा खून करणार होते तुकामाई? देहभावाचा खून करणार होते. म्हणून तर गणुबुवा म्हणाले की मीही तुमच्या पायी माझा जीव देतो. आपण कुणी नाही हे पहिल्यांदा कळणं गरजेचं आहे, तर आपण कोण आहोत हे आपल्याला कळेल. आपली बुद्धी आणि तर्क याच्या आड येतात, त्यांना सांभाळता आलं पाहिजे. आपल्या परमार्थाचा प्रवास जो सुरू झालेला आहे तो मुख्यतः श्रवणामधून सुरू झालेला आहे. श्रवणामधून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आणि जाणून घेण्याची ही जी उर्मी आहे ती बुद्धीमधून आलेली असते. आता ही उर्मी म्हणजे दुधारी शस्त्र आहे. जसं एखाद्या शस्त्रानं भाजी कापता येईल, स्वयंपाकही करता येईल, पण कुणाची हत्याही करता येईल. अग्नी जसा स्वयंपाकही करवील किंवा घरही जाळून टाकील. आपण कसं वापरतो त्याला ह्याच्यावरती सगळं अवलंबून आहे. तसं या बुद्धीचं आहे. आपण अनेक पद्धतीचं वाचन केलं, अनेक पद्धतीचं श्रवण केलं तर आपल्याच बुद्धीमध्ये भ्रम उत्पन्न होतो. म्हणूनच श्री महाराज म्हणतात की थोडं वाचा, पण जेवढं वाचलं आहे तेवढं पचवा.
हजार पुस्तकं एक वेळा वाचण्यापेक्षा एकच पुस्तक हजार वेळा वाचणं उत्तम नाही का? पण हे आपली बुद्धी आपल्याला पटू देत नाही. अद्वैत वेदांत काय सांगतो, विशिष्टाद्वैत काय सांगतो, द्वैत वेदांत काय सांगतो, सगुण भक्ती कशी आहे, निर्गुण भक्ती कशी आहे, आत्मा, ब्रह्म, निर्गुणता, निर्विकारता, सगुणातील चैतन्य, चैतन्यातील सगुण, अशा अनेक प्रकारांनी आपण केवळ वाचन आणि विचार करत जातो. पूर्वीची ओवी पहा, मते आणि मतांतरे जेथे होती निर्विकारे. हे घडल्याशिवाय आपण एका पंथावरती, एका रस्त्यावरती कायम राहू शकणार नाही. पंथ म्हणजे इथे धर्म या दृष्टीनं नाही बरं का, पंथ म्हणजे आपला जो कोणता रस्ता आहे तो. आता श्री महाराजांना घट्ट धरलं आहे ना, श्री महाराज म्हणतात ना की तुम्ही नाम घ्या, तर आपण आधी नाम घेणं महत्त्वाचं आहे, तर्क करणं गौण आहे. आपण तर्क करतो, विचार करतो, प्रश्न उत्पन्न करतो, पण नाम घेण्याचं राहून जातं. असं न करावं. श्री महाराजही म्हणतात की तुम्हाला जेवढ्या येतील तेवढ्या शंका तुम्ही विचारा, पण नाम घेताना त्या विचारा. नाम न घेता काही विचारायला जाऊ नका. तसंच मी कोण आहे या प्रश्नाच्या उत्तरासंबंधी सुद्धा आहे. या प्रश्नाची उकल आपल्याला करायची आहे हा विषय या समासाच्या सुरुवातीपासून आपण पाहतोय. मग विशेषत्वानं पुन्हा पुन्हा समर्थ आपल्याला ते का सांगतात? कारण आपलं ध्येय बाजूला राहतं आणि आपले तर्क वितर्क आपल्याला नाचवत राहतात म्हणून. आधी स्वतःच्या आतमध्ये उडी मारा आणि स्वतःला जाणून घ्या, म्हणजे सगळ्या गोष्टींची उकल होईल, हे समर्थांना सांगायचं आहे. देहातीत असणं म्हणजे काय? चैतन्य याला देहाचं कोणतंही बंधन नाही, पण ते चैतन्य जेव्हा देहामध्ये खेळतं तेव्हा देह हालचाल करतो, जसा आपला देह हालचाल करत आहे. हा जो देह आहे हा चैतन्याशिवाय काहीही करू शकत नाही. त्या चैतन्यापाशी आपलं स्वरूप आहे, देहापाशी आपलं नाही. म्हणून देहातीत असलेलं चैतन्य हे आपण आहोत, देह म्हणजे आपण नाही. हेही आपण पुष्कळ वेळा ऐकलं आहे, पण समर्थांना हे सांगावं लागतं की धरून पाहता देहातीत म्हणजे काय? धरून पाहता मी कोण ऐसा आहे तर धरून पाहता देहातीत. आपल्या स्वरूपाचा अनुसंधान जर आपण धरून ठेवलं, इथे काही गोष्टींची आवश्यकता आहे, त्या गोष्टी आपण पाहूया. स्वरूपाचा अनुसंधान धरून ठेवायला पहिली गोष्ट म्हणजे निश्चय असावा लागतो. दुसरी गोष्ट म्हणजे दृढता असावी लागते. तिसरी गोष्ट म्हणजे ज्यांनी या स्वरूपाचं ज्ञान सांगितलं त्या सद्गुरूंप्रती नितांत निष्ठा असावी लागते. तिथे अनन्यपण असावं लागतं.
श्री महाराज म्हणतात एके ठिकाणी की आई ती आई असते, दुसरी कुणीही आई होऊ शकत नाही. आणखी एके ठिकाणी ते म्हणतात की बाप हा एकच असतो, इतरांना नमस्कार करावा पण आपल्या बापाला डोळ्यापुढं आणावं. म्हणजे काय, ज्या सद्गुरूंकडून आपल्याला स्वरूप प्राप्तीचं ज्ञान मिळालेलं आहे, उपदेश मिळालेला आहे, त्यांच्याप्रती आपण अनन्य पाहिजे आणि त्या अनन्यतेतून साधनाचा निश्चय पक्का असला पाहिजे, तर आपल्याला मीच आत्मा आहे हा भाव दृढतेनं धरता येईल. तो धरल्यानंतर लक्षात येईल की आपण देहातीत आहे. एक उदाहरण पाहूया. काही वर्षांपूर्वी समजा आपल्याला नातेवाईकांमध्ये काही कुरबुर झाली तर त्यानं प्रचंड अस्वस्थता येत होती. आज आपलं वय वाढलं, आपले विचार प्रगल्भ झाले, मग आपण असा विचार करतो की सगळेच एक ना एक दिवस जाणार आहेत, आपल्यालाही मरण येणार आहे आणि सगळ्यांनाच मरण येणार आहे, तर आता कुठे कुणाचं वागणं मनावरती घ्या. अगदी साधा विचार आहे बरं का, पण या साध्या विचारानं सुद्धा नातेवाईकांच्या कुरबुरीचा जो परिणाम मनावरती पूर्वी होत होता तो आता होत नाही. आपण ते वागणं पाहतो आणि सोडून देतो, आपल्या आत ते घेत नाही. आता हे करण्यासाठी काही व्यक्तीनं परमार्थीच असलं पाहिजे असं काही नाही. ज्याला सत्सद्विवेक बुद्धी आहे तो असं वागणारच. याचा अर्थ असा की आपण विवेकाने राहिलो तर आपल्या अवस्थेमध्ये बदल घडवून आणू शकतो. कुठली अवस्था? अर्थातच मनाची आणि चित्ताची अवस्था. देह तर मनाच्या सापेक्ष जड आहे. आपण कितीही मनात आणलं तरुण राहावं तरी देह तरुण कायमस्वरूपी राहू शकत नाही, तो वयानुसार वृद्ध होतच जाणार आहे. मन मात्र देहाच्या सापेक्ष सूक्ष्म असल्यानं मनाच्या अवस्थेमध्ये आपण विवेकानं बदल घडवून आणू शकतो. हे जर साधं व्यवहारामध्ये शक्य आहे, परमार्थी नसणाऱ्या व्यक्तीला शक्य आहे, तर जो परमार्थ मार्गावरती आहे, ज्याच्यामध्ये भगवंताबद्दल सद्गुरूंबद्दल नितांत श्रद्धा आहे, निष्ठा आहे, जो नामस्मरणाचा ध्यानाचा अभ्यास करतो, त्यानं मी आत्मा असा भाव धरण्याचा अभ्यास केला तर आपलं स्वरूप देहातीत आहे हे का बरं लक्षात येणार नाही? ते नक्की लक्षात येईल, पण ते जेव्हा लक्षात येईल तेव्हाचा भाव धरता आला पाहिजे. स्मशान वैराग्य नावाची गोष्ट आपण पाहिली आहे पहा. स्मशानात गेल्यानंतर वैराग्य येऊन काय उपयोग आहे? उपयोग आहे जर ते वैराग्य टिकत असेल तर, पण ते मावळतं म्हणूनच त्या वैराग्याला स्मशान वैराग्य अशी संज्ञा आहे.
ते धरून ज्यानं ठेवलं तो परमार्थाची साधना तीव्रतेनं करू शकतो. मग हे धरणं कशाचं आहे? अर्थातच मनाचं आहे. म्हणूनच मन ही अत्यंत चमत्कारिक वस्तू आपल्याला मिळालेली आहे, जी सत्वगुणाकडेही धावू शकते आणि रजतम गुणाकडेही धावू शकते. तिचा योग्य वापर आपल्याला करता आला पाहिजे आणि हा योग्य वापर करता येण्यासाठी आपली संगत आपण तपासून पाहिली पाहिजे. देहामध्ये सद्गुरू असतील तर उत्तमच आहे, जास्तीत जास्त त्यांचा संग करावा. पण सद्गुरू देहामध्ये नसतील तर त्यांच्या उपदेशांचा जास्तीत जास्त संग करावा. तो आपण करत नाही. भोगांची उर्मी आल्यानंतर आपल्या सगळ्या श्रद्धा गुंडाळून ठेवून आपण भोगांना समर्पण करतो. हे न करता त्यावेळी उपदेशांचं चिंतन करावं, भगवन नामाचा मोठ्यानं उच्चार करावा. हे आपल्या वृत्ती शमतात. हा मोठ्या मोठ्या साधकांचा अनुभव आहे. परमपूज्य मामासाहेब दांडेकर नावाचे एक थोर संत होऊन गेले, जे कीर्तनही करायचे. त्यांचं कीर्तन ऐकायला हजारोंनी लोक यायचे. स्वानंद सुखनिवासी जोग महाराज यांचे ते शिष्य. जोग महाराज ब्रह्मचारी होते. देह ठेवण्याच्या आधी त्यांनी विचारलं शिष्यांना की तुम्ही माझं सगळं घेतलं, पण माझं ब्रह्मचर्य व्रत कोण घेणार? मामासाहेब दांडेकरांनी हात वर केला. कालांतरानं ते पुण्यातील एस पी कॉलेजचे प्राचार्य झाले. एकदा त्यांना विद्यार्थ्यांनी प्रश्न केला की सर, तुम्ही ब्रह्मचारी आहात, कधी कठीण प्रसंग तुमच्यावरती आला नाही का? आता समजून घ्या बरं का, ब्रह्मचारी व्रताच्या आड येणारा कठीण प्रसंग म्हणजे काय? श्री मामासाहेब दांडेकरांनी स्पष्ट उत्तर दिलं, निश्चितपणे असे प्रसंग आले, पण जेव्हा प्रसंग आले तेव्हा मी मोठ्यानं टाळ्या वाजवून राम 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 असा भगवन नामाचा घोष केला आणि मग ती वृत्ती शमून गेली. एक संत पदवीपर्यंत पोहोचलेला महात्मा हे उत्तर देत आहे. यामध्येच भगवन नामाचं सामर्थ्य दडून आहे, यामध्येच अभ्यासही दडून आहे, यामध्येच निश्चयसुद्धा दडून आहे, यामध्येच गुरूंप्रती असलेली निष्ठासुद्धा दडून आहे. याचा विचार आपण केला पाहिजे. आता ज्यावेळी वृत्ती येते आणि साधक ती वृत्ती भगवन नामानं शमवतो तेव्हा त्यानं काय दृढ धरलेलं असतं? या सर्व गोष्टी दृढ धरलेल्या असतात. सद्गुरुवचन, सद्गुरूंप्रती असलेला भाव, त्यांनी केलेला उपदेश, सद्गुरूंनी दिलेलं नाम, आपला आत्मानुसंधान, आणि हे मनामार्फतच होतं. यालाच म्हणतात मनाचा साधनेसाठी योग्य वापर करून घेणं. आता इथे तसं न करता मनामधीलच रजोगुणाचा वापर केला तर आपण त्या विकाराच्या अधीन होणारच आहे. देहसुख आपल्याला निश्चित मिळेल, पण ते काही क्षणांनी मावळून जाईल आणि पुन्हा सुखासाठी देह लाचावेल.
चांगला साधक यामध्ये न अडकता मनाचा वापर करून साधनेमध्ये स्थिर राहण्याचा प्रयत्न करतो. यालाच समर्थ म्हणतायत, मी कोण ऐसा आहेत धरून पाहता देहातीत. इथे ते धरणं ही साधना आहे आणि मग ती साधना घडल्यानंतर आपल्याला कळायला लागतं की आपण देहातीत आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, मानसशास्त्रसुद्धा सांगतं की ठराविक गोष्टी तुम्ही सहन केल्या की तुम्हाला आनंदाची प्राप्ती होते. व्यायाम करताना शरीराला त्रास होतो, पण तो त्रास सहन केला की व्यायामाची सवय अंगवळणी पडते आणि मग शरीरामध्ये जी सुडौलता येते किंवा शरीराची जी क्षमता वाढते त्यातून सुख मिळतं. तो त्रास सहन केला भूतकाळामध्ये म्हणून आत्ता वर्तमानात सुख मिळतं. तसं मनाच्या वृत्ती आवरण्यानं मनाची क्षमता वाढते आणि मन जास्त शक्तिशाली होतं, साधनेला जास्त उपकारक ठरतं आणि असं मन आपल्याला भगवंतापर्यंत घेऊन जातं. मूळ भगवंतापाशी मन नाही, तिथे अद्वैत स्थिती आहे. उन्मनीशिवाय तिथे प्रवेश होत नाही, ही वस्तुस्थिती आहे. पण तिथंपर्यंत जाण्यासाठी आपल्याला मनाचाच आधार घ्यावा लागतो. आणि ज्या ज्यावेळी आपण वृत्ती आवरून भगवन नामाकडं किंवा आत्मस्वरूपामध्ये लावतो त्या त्यावेळी मनाची क्षमता आणि आत्मसुख वाढत जातं. समर्थ आपल्याला सांगतायत की अवलोकिता नेमस्त स्वरूपची होये. अवलोकिता नेमस्त याचाच अर्थ जे धरून ठेवलेलं आहे त्याचा कालावधी वाढायला लागला की आपण आपोआप स्वरूपावस्थेमध्ये जातो. असं पहा, आत्मा आपल्या डोळ्याला दिसत नाही, आपल्या कुठल्याच इंद्रियांना अनुभवता येत नाही, पण आत्म्याबद्दलचं ज्ञान सद्गुरू सांगतात, तेही त्यांच्या प्रचितीमधून. तर पहिली अत्यंत महत्त्वाची पायरी म्हणजे विश्वास. आता त्या विश्वासाच्या पायरीवरून आपण थोडं पुढे जाऊया. विश्वास ठेवल्यानंतर सद्गुरूंनी जे सांगितलेलं आहे ते दृढतेनं धरावं लागतं. आत्मा इंद्रियांच्या प्रचितीला येत नसल्यामुळं आत्म्याची खूण म्हणजे भगवंताचं नाम सद्गुरू सांगतात. मग आपल्याला त्या नामाला धरता येतं. आता नामाला जर आपण घट्ट धरून ठेवलं भावानं, श्रद्धेनं, भक्तीनं, तर लगेच आपलं काम होतं का? काहीच काम होत नाही आहे असं आपल्याला वाटेल. तसं आपण आजारी आहोत, डॉक्टरांनी दहा दिवसांचं औषध दिलेलं आहे, सोबत पथ्यपाणीही सांगितलेलं आहे. आत्ताची आपली परिस्थिती अशी आहे की अंगात सणसणून ताप आहे, अंग दुखत पण आहे, त्राणच नाही अंगामध्ये. पहिला औषधाचा डोस घेतला, बरे होणार आहोत का आपण? मुळीच नाही. पण औषध आत गेल्यानंतर परिणाम करत आहे. हाच परिणाम, परिणाम बदललेला नाही, हाच परिणाम जेव्हा वारंवार घडायला लागतो शरीराच्या आत, तेव्हा आपण दहा, पंधरा, वीस जो काही कालावधी असेल त्या कालावधीनंतर पूर्णपणे बरे होतो.
वीस दिवसांपूर्वी आपल्याला उठताही येत नव्हतं, आज पंचवीसाव्या दिवशी आपण धावत असतो. औषधामुळं हे घडलं. ते औषध जर दोन दिवसांनी मी सोडलं असतं तर का तर प्रचितीच येत नाही आहे, बराच होत नाही आहे, मी ताप गेलाच नाही, अजून अंग दुखतच आहे, तर परिणाम झालाच नसता. बहुतांश साधकांचं असंच होतं, म्हणून ते पंधरा वीस तीस वर्ष साधना करून थकतात आणि साधना सोडून देतात. साधना सोडली नाही तरी अनुभव येत नाहीये म्हणून साधनेवरची निष्ठा कमी होते. आता गंमत अशी आहे की औषध हे स्थूल रूपानं आपल्या हातात असतं, जे आपण पाण्यामार्फत पोटात घेतो. तसं भगवंताचं नाम हे स्थूल नाही, त्यामुळं तिथं भावाची श्रद्धेची गरज कित्येक पटींनी जास्त आहे. व्यवहारामध्ये तुमची औषधावरती श्रद्धा नसली तरी एक वेळ चालेल, ते औषध पोटात गेल्यानंतर त्याचं काम करेल. कित्येक औषधं लोकांना बेशुद्धीत दिली जातात, त्यांचं ती काम करतातच की. पण भगवन नामाचं, सद्गुरूंनी दिलेल्या आत्मानुसंधानाचं असं नाही. सद्गुरूंनी जो उपदेश दिलेला आहे की तत्त्वम असी, तो उपदेशच मुळात सूक्ष्म आहे. तो भावानं धरावा लागतो आणि त्या भावात शिरावं लागतं. माऊली हरिपाठामध्ये म्हणत नाहीत का, भाव बळे आकळे येरवी नाकळे. कळलं तर ते भावबळानंच कळेल स्वरूप, अन्यथा कळणार नाही. फरक कालावधीचा आहे. तो कालावधी वाढत गेला की आपोआप आपण त्या स्वरूपाच्या स्थितीमध्ये जातो. आणि हा कालावधी वाढवणं अत्यंत कठीण जातं. त्याचं कारण त्या पूर्ण कालावधीमध्ये आपले षड्रिपू आपल्याला त्रास देत राहतात. पुन्हा आपण आजाराचंच उदाहरण घेऊया. पंधरा वीस दिवस जे काही औषध घ्यायचं आहे त्या दिवसात आपल्याला काही गोष्टींचा त्रास होणारच आहे. पंखा बंद करायचा आहे, आंघोळ करायची नाही, बाहेरचं काही खायचं नाही, घरचंच खायचं पण अगदी मोजक्या गोष्टी, मऊ भात किंवा मेथकूट घालून भात वगैरे वगैरे. पाणीसुद्धा प्यायचं पण उकळलेलं गाळून. आता ह्या पथ्यांना जर आपण पाळलं नाही तर बाहेरच्या गोष्टी आत परिणाम करणारच आहेत, मग औषधाचा परिणाम होणारच नाही. तसंच परमार्थ साधनेमध्ये आहे. म्हणून आचाराला विचाराला सांभाळून भगवंताच्या नामामध्ये राहावं लागतं. हे ऐकताना आपल्याला फार मोठं काहीतरी ऐकतोय असं वाटतं, पण वस्तुतः तसं नाही. आपली आवड तपासून पाहावी. आपली जिथे आवड आहे तिथे आपण गोष्टी सहन करून, व्याप सहन करूनही ती गोष्ट आपण करतो. भगवन नामाची आवड उत्पन्न झाली की आपण या सर्व गोष्टी सांभाळून भगवंताच्या नामामध्ये मुरायचा अभ्यास करतो. मग आता प्रश्न असा येतो की भगवन नामाची किंवा स्वरूपानुसंधानाची आवड कशी उत्पन्न होणार?
मला पाणीपुरी आवडते कारण पाणीपुरी खाल्ल्यानंतर लगेच अनुभव येतो, चटकदार लागते, आणखी खावीशी वाटते. आता मला पाणीपुरी आवडते हे ठरलं. पण नामाच्या बाबतीत असं कुठं आहे? म्हणूनच सद्गुरू वचनांवरती असलेला विश्वास, त्यांच्याप्रती असलेला भाव, श्रद्धा या गोष्टी इथं साधकाची मदत करतात. नामातून आज काहीही अनुभव येत नाही आहे ना, हरकत नाही, पण माझ्या, लक्ष देऊन ऐका बरं का, माझ्या असा शब्द आहे, माझ्या श्री महाराजांना आवडतं म्हणून मी नाम घेणार, माझ्या सद्गुरूंना आवडतं म्हणून मी ध्यानाला बसणार, माझ्या सद्गुरूंनी मला सांगितलं की तू ध्यानाला बस, तू नाम घे, मी आहे, तर त्या वचनावरती माझा विश्वास आहे म्हणून मी ते करणार, असा भाव धरावा. भगवंताच्या नामामध्ये अफाट सामर्थ्य आहे. श्री महाराज म्हणतात की कुणी ते अनुभवून पाहत नाही त्याला मी काय करू? तर असं न करता त्यांच्यावरती विश्वास ठेवून आपल्या साधनेमध्ये राहावं. आणि याचकरिता सद्गुरूंची नितांत आवश्यकता आहे. नाहीतर आपण कोणत्या भावानं नामामध्ये शिरणार? परमपूज्य बेलसरे महाराज एके ठिकाणी म्हणतात की सद्गुरूंकडून नाम मिळालं की ते त्यांनी दिलेलं आहे हा भाव आपोआपच येतो. आपल्या मनानं नाम घेण्यामध्ये तो भाव येत नाही. कुठेतरी मी नाम घेत आहे ही सूक्ष्म जाणीव राहते. सद्गुरू असतील तर सद्गुरू करवून घेत आहेत ही सूक्ष्म जाणीव राहते. दोन्ही जाणीवांमध्ये महदंतर आहे. सद्गुरूंकडे कर्तेपणा दिल्यानंतर अभिमान आपोआपच मऊ पडतो आणि मग साधकाला अवलोकन करता येतं की मी देह नाही. लक्ष देऊन ऐका बरं का, मी देह आहे या भावामधूनच मी देह नाही याचा अभ्यास करता येणार नाही. मी देह नाही, मी सद्गुरूंचा आहे हा आधी भाव निर्माण केला किंवा मी भगवंताचा आहे तर त्या भावातून मी देह नाही या भावाचा अभ्यास करता येतो. म्हणून पहिलं काम म्हणजे सद्गुरूंचं व्हावं अगदी पूर्णपणे, अनन्यपणे, आणि त्यांचं होऊन मी कोण ऐसा आहे तर धरून पाहता देहातीत हा अभ्यास करावा. म्हणजे मग आपोआप कैरी पिकून त्याच कैरीचा आंबा होतो. फळ बदलत नाही. ज्या झाडाला ते फळ लागलं ते झाडही बदललेलं नाही, सगळं तेच राहतं, केवळ अवस्था बदलते. जी बदललेली अवस्था आहे तीच सत्य असते हे समर्थांना सांगायचं आहे. आपण मूलतः आत्माच आहोत, जीव नाहीच आहोत. त्यामुळं जीव तिथं न राहता आत्माच तिथं राहतो. भ्रमाचा पडदा खाली पडतो. मात्र तो पडण्यासाठी कसा विश्वास, श्रद्धा, अनुसंधान, सद्गुरूंनी दिलेल्या गोष्टीला धरून राहणं हे करावं लागतं, हे आपण थोडं विस्तृतपणे पाहिलं.
पुढे समर्थांनी यादी दिलेली आहे की कसे ज्ञानी पुरुष होऊन गेले. ही यादी देताना सुद्धा समर्थ आपल्याला चालना देत आहेत साधन करण्याची. जो आत्तापर्यंत उपदेश केलेला आहे तो आणखी मुरावा हाच यामागील उद्देश आहे की पहा, ज्ञान असं आहे, ते असं प्राप्त करता येतं, हे त्याचं खरं स्वरूप आहे, हा त्याचा साधन प्रकार आहे. आणि पहा, इतक्या लोकांनी हे ज्ञान प्राप्त केलेलंही आहे. असो पूर्वी थोर थोर जेणे ज्ञाने पैल पार पावले ते साचार ऐका आता. व्यास वसिष्ठ महामुनी शुक नारद समाधानी जनकादिक महाज्ञानी येणेची ज्ञाने. वामदेवादिक योगेश्वर वाल्मिक अत्री ऋषेश्वर शौनकादी अध्यात्मसार वेदांतमते. सनकादिक मुख्य करुनी आदिनाथ मीन गोरक्षमुनी आणिक बोलता वचनी अगाध असती. सिद्धमुनी महानुभाव सकळांचा जो अंतर्भाव जेणे सुखे महादेव डुल्लत सदा. जे वेदशास्त्रांचे सार सिद्धांत धादांत विचार ज्याची प्राप्ती भाग्यानुसार भाविकास होये. अगदी भगवान शंकरांपासून वसिष्ठ वामदेवांपर्यंत व्यासांपर्यंत अनेकांना हेच ज्ञान प्राप्त झालेलं आहे, शुद्ध स्वरूप ज्ञान. पुढे आता समर्थ या समासात काय सांगत आहेत तो भाग उजळणीमध्ये आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.